Goldfishche Rahasya. लेखन Mukta Bam. सगळे रेडी आहेत का? मिस्टर हेनरीने विचारलं आणि सगळीकडून जोरजोरात हो, येस, कमॉन च्या आरोळ्या ऐकू आल्या. ते सगळे रोबोसिटीच्या मध्यभागी असलेल्या बागेमध्ये जमले होते. हिऱ्या मोत्यांचा मोठा व्यापारी असलेला मिस्टर हेनरी अख्ख्या शहरात सगळ्यांनाच माहीत होता. त्याच्या कंपनीकडून त्याने शहरातल्या सर्वांसाठी खजिना शोध म्हणजेच ट्रेजर हंट ही स्पर्धा भरवली होती. गेला महिनाभर या स्पर्धेची इतकी प्रसिद्धी झाली होती की अख्ख्या शहरातल्या प्रत्येक कुटुंबातील एक तरी माणूस या स्पर्धेत सहभागी झाला होता. सहभागी होताना 3-3चे गट करणं आवश्यक होतं. या स्पर्धेची माहिती कळताच आपले तीन हुशार आणि धाडसी वीर विहान, रेवा आणि रोकू पण या स्पर्धेत लगेच सहभागी झाले होते. बाप रे, केवढी गर्दी आहे, रेवा इकडे तिकडे बघत म्हणाली. बरं झालं आपण नीट तयारी केली येते, विहान म्हणाला. या सगळ्यांमध्ये वयाने लहान आपणच आहोत, रोकूने काळजीने सांगितलं. अरे हो, पण आपण लहान आहोत म्हणूनच पटापट क्लू शोधत जिंकू ना, विहानने आत्मविश्वासाने म्हटलं. रेवा आणि रोकूने एकमेकांना टाळी दिली. हॅलो हॅलो, चला इकडे लक्ष द्या, मिस्टर हेनरी म्हणाला. आपण स्पर्धा आता सुरू करत आहोत. प्रत्येक गटाला एक एक चिठ्ठी देण्यात येत आहे. त्यावरचा सुगावा ओळखून पुढच्या चिठ्ठीपाशी जायचं आहे. प्रत्येक गटाला वेगळ्या जागा, वेगळे क्लूज दिलेले आहेत. जो गट सर्वात आधी 15 चिठ्ठ्या ओळखून शेवटपर्यंत पोहोचेल तो या स्पर्धेचा विजेता असेल. चला मग सुरू करूया. 3, 2, 1, सुरू. हे ऐकताच रेवाने त्यांच्या हातात दिलेला जांभळा बटवा उघडला आणि चिठ्ठी बाहेर काढली. मोठा नेता, मोठं मन, मोठा पुतळा, मागे वन. 2 सेकंद त्यांना काही कळेच ना. नेता म्हणजे? रोकूने विचारलं. अरे लीडर, रेवाने एकीकडे विचार करत करतच उत्तर दिलं. हा, मला कळलं, मला कळलं. अरे आपल्या शहरात डॉक्टर सलीम अलींचा पुतळा आहे ना, आणि त्या पुतळ्याच्या मागेच मोठं अभयारण्य आहे. मोठा पुतळा, मागे वन. विहानने हे म्हणत आनंदाने उडीच मारली. नेताचं काय आणि ते काही लीडर नव्हते तशा अर्थाने? रोकूने प्रश्न विचारला. ए रोकू, तुला आतापर्यंत नेता या शब्दाचा अर्थही माहित नव्हता. उगाच.
Sample complete. Ready to continue?